दिनांक 23 जुलै रोजी आमचे ज्येष्ठ शिवसैनिक श्री राजेंद्र शिंगरे यांचा मुलगा कुमार रोहन राजेंद्र शिंगरे हा वाशीला नोकरी करतो. त्या नोकरीनिमित्त तो सकाळी घरातून निघाला आणि कल्याण शीळ रोडवरील
पिंपळेश्वर.
पिंपळेश्वर हॉटेलजवळ एका खड्ड्यामध्ये त्याची टू व्हीलर पडली. तर पडल्यानंतर पाठीमागनं येणाऱ्या ट्रकमध्ये त्याचा डावा हात अडकला आणि तो ट्रक त्याला फरफडत घेऊन गेला. लोकांनी गोंगाट केल्यानंतर तो ट्रक थांबला आणि मग त्याला त्या लोकांनी बाहेर काढला त्याच्यातनं आणि त्याला गजानन हॉस्पिटल म्हणून मानपाडाच्या इथे आहे तिथे ॲडमिट केला. आणि मग त्याच्या मोबाईलवरूनच त्याच्या वडिलांना लोकांनी फोन केला. मग वडील तिथे गेल्यानंतर तिथल्या डॉक्टर म्हणाले, इथे सगळ्या सोयी नाही आहेत, तर आपण सानपाड्याला नेऊया. त्यांच्यातला एक डॉक्टर सानपाड्याच्या हॉस्पिटलमध्ये त्याचं आहे hospital, Mahatma Phule charitable trust Sanpada, ह्या हॉस्पिटलमध्ये त्याला त्या दिवशी भरती केलं मग 23 जुलैला. आणि त्या डाव्या हातातला मांस खूप बाहेर आलेलं होतं, सगळ्या व्हेन्स तुटलेल्या होत्या, रक्त खूप वाहिलं होतं, म्हणजे ब्लिडिंग जास्त झालं होतं. म्हणून त्यामुळे तो हात काढायचा निर्णय घेतला. डावा हात पूर्णपणे काढून टाकला त्याचा. तरीही त्याच्या किडनीवर इफेक्ट झाला, क्रिएटिन वाढत नव्हतं आणि त्याला श्वासोश्वास म्हणजे ऑक्सिजन मिळत नव्हता. मग ते सगळं म्हणजे सगळ्या पद्धतीने त्याला ट्रीट केलं गेलं. क्रिएटिन वाढत नाही म्हणून त्याचं औषध त्याला त्याचे पण औषध देत गेलो, पण हळूहळू त्याची बॉडी कवर होत गेली आणि अचानक पुन्हा त्याला ऑक्सिजनचा पुरवठा कमी झाला आणि बॉडीने हळूहळू एक एक ऑर्गन डॅमेज करायला सुरुवात केली. त्याचं ब्रेन बॉडी च्या पार्टला रिस्पॉन्ड करत नव्हतं. आणि मग 15 ऑगस्टला तो दुपारी 3:25 एक्सपायर झालं. मग
एकुलता एक मुलगा होता.
हा एकुलता एक मुलगा होता, एक बहीण आहे, ती विवाहित आहे. 2 महिन्यापूर्वीच तिचं लग्न झालं आहे.
काही खड्ड्यामुळे एकाचा जीव गेला, काय सांग?
खरोखरच रोडचे जे खड्डे आहेत त्याच्यात पाणी भरलं की तो खड्डा कळत नाही आणि त्याच्यात तरुण व्यक्ती का किंवा कोणीही जी टू व्हीलर चालवते ती व्यक्ती अपघाताने मृत्यू होतो. हे खड्डे भरणं पावसाळ्याच्या आधीच हे खड्डे बुजवणं अत्यंत आवश्यक आहे. मी जरी आता राजकारणात आहे तर माझे त्याचे वडील आणि माझं अत्यंत घरातलं नातं होतं आणि असा घरातला मुलगा गेल्यामुळे आम्ही अजूनही सावरलेलो नाही आहे.